या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur.
नमस्कार. आज गोंधळवस्ती भागामध्ये डोर टू डोर प्रचार करत असताना प्रत्येक नागरिकांचा उत्स्फूर्तपणे आज आम्हाला प्रतिसाद मिळाला. कारण काय, मी 25 वर्ष झालं या भागामध्ये मी काम करतो. प्रत्येक नागरिक मला ओळखते. त्यांच्या आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी निघालो आणि मला खात्री आहे, या ठिकाणी बिडी घरकुल भागातील प्रभाग 10तले भागातील जनता जनार्दन मला न्याय देतील आणि मला निवडून देतील, असाही मी 100% आपल्याला सांगू शकतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी, MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.